तेलंगणामध्ये एका 28 वर्षीय महिला पोलीस हवालदाराची सोमवारी तिच्याच भावाने हत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पतीशी फोनवर बोलत असताना भावाने महिला पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला. ही घटना ऑनर किलिंगची असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. दुसरीकडे महिला आणि तिच्या भावांमध्ये मालमत्तेचा वाद होता आणि या बाजूनेही तपास केला जात आहे, असंही पोलिसांनी सांगितले. तेलंगणाची राजधानी हैदराबादमध्ये एका भावाने आपल्याच पोलीस हवालदार बहिणीची निर्घृणपणे हत्या केली. महिला हवालदाराने नुकतेच कुटुंबाविरुद्ध जाऊन प्रेमविवाह केला होता. त्यामुळे भावाला प्रचंड राग आला होता आणि रागाच्या भरात त्याने बहिणीची हत्या केली. इब्राहिमपट्टणम पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की, हयातनगर पोलीस ठाण्यात कार्यरत महिला पोलीस हवालदार दुचाकीवरून ड्युटीवर जात असताना ही घटना घडली. यस नागमणी या महिला हवालदाराने 21 नोव्हेंबर रोजी यादगिरीगुट्टा येथे दुसऱ्या जातीतील श्रीकांतशी विवाह केला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागमणीच्या कुटुंबियांचा या लग्नाला कडाडून विरोध होता आणि तिचा भाऊ परमेश याने या जोडप्याला गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिली होती. त्यानंतर सोमवारी परमेश आणि नागमणीची हत्या केली.